नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची गतुराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते कबीर आणि उमेर दोघेही गुंजाला घेऊन मुंबईला हॉस्पिटलला आलेले असतात. आता मुंबईला आल्यानंतर आता गुंजाला ऑपरेशनसाठी आतमध्ये नेत असतात. तेव्हा लगेच कबीर डॉक्टरला म्हणतो, डॉक्टर गुंजाला काही होणार नाही ना, ती ठीक होईल ना? तेव्हा डॉक्टर म्हणतात, हे बघा आम्ही आहोत ना, आम्ही पूर्ण प्रयत्न करू तिला वाचवण्याचं, तुम्ही काळजी करू नका. असे म्हणून आता गुंजाला आतमध्ये घेऊन जात असतात. तेव्हा कबीर म्हणत असतो, गुंजा तुला काही होऊ देणार नाही मी, डोळे उघड, डोळे बंद करू नको, श्वास घे बरं. आता गुंजाला आतमध्ये घेऊन जातात. तिच्या रक्ताने कबीरचा पूर्ण हात भरलेला असतो. कबीर त्या हाताकडे बघत असतो आणि त्याला गुंजाचे ते बोलणे आठवत असते की माझं खरंच साहेबा तुमच्यावरती खूप प्रेम आहे. तेव्हा आता उमेर म्हणतो, कबीर अरे नको काळजी करू, ठीक हो जाएगी हो, आत्ताच बघ ना डॉक्टर म्हटले ना आम्ही पूर्ण प्रयत्न करू, मग नको काळजी करू. बरं झालं मी पटकन आलो तुझा फोन आल्या आल्या आणि सर्व काही इथे तयारी पण करून ठेवली. आता गुंजा लवकरच ठीक होईल, काळजी करू नको. बिरादर हे सगळं कसं झालंय? तेव्हा कबीर म्हणतो, हे सगळं माझ्यामुळे झालंय, माझ्यामुळेच गुंजाला खरं तर गोळी लागली. ही गोळी माझ्यावर झाडली होती, गुंजानेच ती स्वतःवर घेतली. माझ्या नावाचं कुंकू, मंगळसूत्र सगळं नाकारलं, पण आज माझं मरण तिने स्वतःवर घेतलंय उमेर. आता कबीर जोरजोरात रडू लागतो. तेव्हा उमेर त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याला बोलतो, कबीर बिरादर काळजी करू नको, गुंजा बहिणा लवकरच ठीक होईल. आता तिला नेलंय ना डॉक्टरांनी आतमध्ये, मग सगळं काही ठीक होईल, काळजी करू नको. तरी ते आता संध्याकाळच्या वेळेला मृण्मयी सारखे फोन कबीरला लावत असते. तर मधू इथे देवासमोर दिवे लावत असते. तेव्हा मृण्मयी तिथे येते आणि म्हणते, आतू किती वाजले बघितलंस का तू? तेव्हा मधू बोलते, हो ना गं, आज दिवा लावायला ना जरा उशीर झाला. तेव्हा मृण्मयी म्हणते, अगं आतू असं काय करते, कबीर कबीरबद्दल बोलते मी. तेव्हा मधू म्हणते, अगं मृण्मयी येईल तो, आला असेल जवळपास कुठेतरी. तेव्हा मृण्मयी म्हणते, अगं आतू पंधरा वेळा फोन केले मी त्याला. बरं जाऊ दे, फोन उचलला नाही ना ते पण जाऊ दे, एखाद्या वेळेस सायलंटवर असेल फोन, पण निदान नोटिफिकेशन पडतात ना फोनवर. माणूस चार चार तास फोनच पाहत नाही का? असा कसा एवढा गुंगलाय तो माणूस, त्याने एकदा पण फोन करून सांगायला नको तो निघलाय नाही निघलाय. तेव्हा आता वहिनी येतात आणि म्हणतात, मृण्मयी नको काळजी करू, असं संध्याकाळच्या वेळेस ना तडकाफडकी बोलत जाऊ नये बाहेर गेलेल्या माणसाबद्दल. तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, काकी मला खरंच खूप काळजी वाटते हो. वहिनी म्हणतात, हे बघ मृण्मयी काळजी करू नको. मग आता मधू म्हणते, वहिनी मृण्मयीचं सोडा, आता तर मला सुद्धा काळजी वाटायला लागली, कारण खूप उशीर झालाय आणि एवढे पंधरा फोन करूनही कबीर फोन घेत नाही म्हटल्यानंतर काळजी वाटणारच ना. आणि ना नुसता जीवाला घोर लावून ठेवलाय. तेव्हा मृण्मयी आता वहिनींना विचारते, काकू कबीर सुखरूप असेल ना, त्याला काही झालं तर नसेल ना? तेव्हा का वहिनी बोलतात, अगं संध्याकाळच्या वेळेला असं अभद्र बोलू नये, बाद झालं बरं, येईल तो आता इतक्यातच, आता कोणीही काही टेन्शन घेण्याची गरज नाही आहे. त्यानंतर इथे हॉस्पिटलला कबीर सिस्टर बाहेर आलेले असतात. तिला विचारतो, गुंजा कशी आहे, बरी आहे ना ती, कसं वाटतंय तिला आता? तेव्हा सिस्टर म्हणतात, खरं तर मी काहीच सांगू शकत नाही, आमचे प्रयत्न चालू आहे. तेव्हा कबीर म्हणतो, असं कसं म्हणू शकता उमेर, यांना काही कळत नाही का? प्रयत्न चालू आहे म्हणजे आता ऑपरेशन झालं असेल ना, इतका वेळ कुठे लागतो का? नाही नाही, गुंजा नीट व्हायला हवी, तिला काहीही व्हायला नको. तेव्हा उमेर आता कबीरला शांत करतो आणि म्हणतो, कबीर काय चाललंय तुझं, शांत हो जरा, किती चिडचिड करतोय, काही होणार नाहीये गुंजाला. घरी कॉल केलास का तू? मृण्मयीचा कॉल आला होता सकाळी, घरी कॉल कर बरं, काळजी करत असतील ना रे. तेव्हा कबीर म्हणतो, हो, मृण्मयीचे पंधरा मिस कॉल आले होते. तेव्हा लगेच उमेर म्हणतो, अरे मग फोन कर ना. तेव्हा कबीर म्हणतो, पण इथे गुंजाचं काय? त्यानंतर इथे आता मृण्मयी मधूला म्हणत असते, आतू तू तुझ्या मोबाईलवरून फोन करून बघ बरं, कदाचित तुझा फोन घेईल, माझा नाही घेते तो. तेव्हा मधू म्हणते, असं कशाला करेल तो? वहिनी म्हणतात, अगं मधू लाव ना फोन. तेवढ्यात मृण्मयीच्या मोबाईलवरती कबीरचा फोन येतो. मृण्मयी पटकन फोन उचलते आणि म्हणते, कबीर कसा आहेस तू, कुठे, मी किती कॉल केले, तू का फोन घेतले नाही? तेव्हा मधू म्हणते, स्पीकरवर ठेव, काय बोलतोय ते सर्वांना ऐकू येईल. तेव्हा मृण्मयी आता जोरजोरात रडू लागते आणि कबीरला विचारू लागते, तू बरा आहेस ना, तुला काही झालं नाही ना, किती फोन केले, तू का घेतले नाही, मी किती घाबरले होते. तेव्हा कबीर म्हणतो, हे बघ मृण्मयी, तू काही बोलू नको आणि घाबरू तर बिलकुल नको, काही टेन्शन घेऊ नको, मी अगदी व्यवस्थित आहे. तेव्हा मृण्मयी म्हणते, आधी मला सांग तू फोन का घेतले नाही? तेव्हा कबीर म्हणतो, मी सगळं सांगतो तुला, आधी मला बोलू तर दे. आणि लगेच कबीर सर्वांना सांगतो की मी मुंबईत आलोय म्हणून. मृण्मयी म्हणते, काय, मग आम्हाला तू कळवलं का नाही, इथे आम्ही किती टेन्शनमध्ये आहोत. तेव्हा कबीर म्हणतो, टेन्शन घेऊ नका. मग लगेच मधू विचारते, गुंजा कुठे, दे बरं तिच्याकडे फोन, ती आली ना तुझ्याबरोबर. तेव्हा लगेच कबीरचे बाबा बोलतात, अरे गुंजा कुठे, दे तिच्याकडे. तेव्हा कबीर म्हणतो, पण बाबा. लगेच वहिनी येतात आणि म्हणतात, पण बिन काही नाही, त्या गुंजाकडे फोन दे लवकर, चांगली खडसावतेस तिला, किती दिवस झाले, अशी कशी हिची डोंगरवाडी. तेव्हा कबीर म्हणतो, काकी गुंजाला डोंगरवाडीत गोळी लागली. आता हे सर्व ऐकून सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा वहिनी म्हणतात, काय, अशी कशी गोळी लागली गुंजाला, नेमकं झालंय काय? तेव्हा कबीरचे बाबा लगेच म्हणतात, कबीर बोल, नेमकं झालंय काय? तेवढ्या इथे मधूला चक्कर येते. लगेच कबीरचे बाबा आणि वहिनी दोघेही मधूला खाली बसवतात आणि पाणी प्यायला देतात. तर इथे कबीर म्हणत असतो, आई काय झालं, काय झालं? तेव्हा लगेच कबीरचे बाबा म्हणतात, काय नाही, ठीक आहे आई. मग मृण्मयी फोन घेते आणि कबीरबरोबर बोलायला जाते. तेवढ्यात सिस्टर बाहेर येतात आणि सिस्टर कबीरला म्हणतात, मिस्टर सरपोतदार, तुमची बायकोची कंडिशन खूपच क्रिटिकल झाली आहे, तुम्हाला लवकर डॉक्टरांनी बोलवले. आता हे सर्व बोलणे मृण्मयीने तिकडे फोनवरती ऐकलेले असते आणि लगेच मृण्मयी म्हणते, गुंजा कबीरची बायको? आता मृण्मयीला सर्व सत्य समजलेले असते. त्यानंतर इथे कबीर लगेच डॉक्टर बाहेर आल्यानंतर विचारतो, डॉक्टर काय झालं? क्रिटिकल म्हणजे गुंजा ठीक नाही होणार का? आता गोळी तर काढली ना? तेव्हा डॉक्टर म्हणतात, हे बघा मिस्टर सरपोतदार, आम्ही गोळी काढली, बुलेट काढली, पण रक्त खूपच येतंय. तुम्ही इथे आणायला ना खूप उशीर केला जरा, त्यामुळे बुलेट जास्त वेळ शरीरात राहिली म्हणून त्यांच्या जीवाला धोकाही होऊ शकतो. तेव्हा कबीर म्हणतो, पण आता काय करायचंय, गुंजा नीट होईल ना? तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, सॉरी सरपोतदार, तुम्हाला मन घट्ट करावं लागेल. कबीर म्हणतो, म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? डॉक्टर म्हणतात, आता ना एखादा दैवी चमत्कारच तुमच्या बायकोला वाचू शकतो. आणि आता डॉक्टर तिथून निघून जातात. तेवढ्यात कबीरचा फोन वाजत असतो. उमेर म्हणतो, कबीर फोन वाजतोय, फोन घे. मग कबीर फोन उचलतो. तर इथे आता बाबळीने डोंगरवाडीतून कबीरला कॉल केलेला असतो. तेव्हा बाबळी म्हणते, हॅलो हॅलो जावई, गुंजी बरी आहे ना, काय झालं? तेव्हा लगेच कबीर म्हणतो, गुंजाची आई बोलता का? लगेच बाबळी बोलते, हो हो, गुंजी कशी हाय, बरी हाय ना ती, काही वाईट झालं नाही ना? तेव्हा लगेच कबीर हा गप्प बसलेला असतो. तेव्हा बाबळी म्हणते, जावई बोला ना काहीतरी, गप्प बसू नका, माझी गुंजा ठीक आहे ना? तेव्हा कबीर म्हणतो, हो, तिला मुंबईतल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले, त्यामुळे ती लवकरच बरी होईल, काळजी करू नका. मी विचारते, पण डॉक्टर काय म्हणाले, काय म्हटले? तेव्हा कबीर म्हणतो, घाबरू नका, गुंजा आणि मृत्यूच्या दारात आता मी उभा आहे. तेव्हा बाबळी म्हणते, जावई तुम्हासनी माझी बी उमर लागो, काळजी घ्या आणि मला कळवत जा, मी तुम्हाला फोन करत जाईल. आणि फोन ठेवते. तेव्हा उमेर म्हणतो, काय झालं कबीर, कुणाचा फोन होतो? कबीर म्हणतो, गुंजाच्या आईचा. आणि आता कबीरला उमेर हा आधार देत असतो. कबीरला गुंजाला गुद्याने कशी गोळी मारली हे सर्व क्षण आठवत असतात. बाभळीने कसं त्याला म्हटलेलं असतं की तुम्हाला माझी बी उमर लागो, हे सर्वजण त्याची किती काळजी करत असतात आणि आज त्याच्यामुळेच गुंजावर ही वेळ आलेली असते. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, असं हा व्हायला नको होतं उमेर, मी गुंजाला एकटीला सोडून यायला नको होतं, या सगळ्याचा जबाबदार मीच आहे. उद्या जर गुंजाला काही झालं, तिचं जर काही बरं वाईट झालं तर मी कधीही विसरू शकत नाही. तेव्हा उमेर म्हणतो, हे बघ कबीर, असं काही बोलू नको, आपल्या हातात जेवढं होतं तेवढं आपण केलंय ना, मग आता सगळं उपरवाल्याच्या हातात असतं. तेव्हा कबीर म्हणतो, नाही उमेर, हे आपल्याला समजूत काढण्यासाठी म्हणावं लागतं, पण हे सगळं माझ्यामुळेच झालंय. मीच त्या डोंगरवाडीला गुंजाला घेऊन गेलो, मी खरं तर तिला न्यायलाच नको होतं. ती बिचारी निर्मळ निष्पाप माझ्यावर गोळी झाडली आणि लगेच ती माझ्यासमोर येऊन उभी राहिली. असं कोणी एवढं प्रेम करू शकतं का रे एखाद्यावर? तेव्हा उमेर म्हणतो, ती काही बोलली का तुला या सगळ्याबद्दल? तेव्हा कबीर म्हणतो, तिने अशा माणसावर जीव लावला ना जो तिच्या जीवावर उठलाय आज. तेव्हा उमेर म्हणतो, कबीर, खूप उशीर केला. मी म्हटलो होतो या पोरीच्या डोळ्यात तुझ्याबद्दल खूप प्रेम दिसतंय, पण तिचं प्रेम समजायला खूप उशीर केलाय तू. तू फक्त तुझ्या लग्नाचा विचार करत राहिला आणि सत्य किती नाकारता येईल, हे लग्न किती खोटं आहे याचा प्रयत्न करत राहिला, पण शेवटी सत्य दाबता येत नाही. तेव्हा कबीर म्हणतो, सत्य जितकं नाकारलं ना तितकंच ते वर येतं. तिचं माझ्यावरती खूप प्रेम आहे उमेर. आता उमेर कबीरला म्हणतो, मग आता काय ठरवलंय तू, काय करणार आहे? तेव्हा कबीर म्हणतो, मी जे ठरवलंय ते कधी पूर्ण होतं का? उमेर म्हणतो, मग आता सगळं घरच्यांना खरं सांगणार आहे का? आता हे लपवा छपवीचे नियमही तूच ठरवले होते, गुंजाने ते सगळे नियम पाळले, तरी तू हरलायस आज कबीर. तेव्हा कबीर म्हणतो, गुंजाच्या जीवासाठी मी या खेळात कितीही वेळा हरलो ना तरी चालेल, मी हरायला तयार आहे, पण गुंजा या खेळात हवी आहे, ती आऊट व्हायला नको. आणि आता कबीर लगेच रडायला लागतो. तेव्हा उमेर म्हणतो, कबीर हा खेळ खूप डेंजर आहे आणि या खेळाने तुझ्या आयुष्याचाही खेळ खंडोबा व्हायला उशीर लागणार नाही. तेव्हा आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, कबीरच्या घरचे सर्वजण हॉस्पिटलला आलेले असतात. तर इथे आता मृण्मयीला सत्य समजलेले असते, त्यामुळे ती खूप शांत शांत असते. तेव्हा कबीरची आई आणि कबीरचे बाबा विचारत असतात, कशी काय लागली गुंजाला गोळी, बोल ना कबीर. तेव्हा कबीर म्हणतो, खरं तर ही गोळी माझ्यावर झाडली होती, पण ती गुंजाने स्वतःवर झेलली. आता मात्र हे ऐकून मृण्मयीलाही खूपच आश्चर्य वाटलेले असते, कारण खरंच गुंजा ही त्याची बायको आहे हे तिला आता पटलेले असते. तेवढ्यात माया मामी येते आणि म्हणते, ओ my God, या मोलकरणीला काय गरज होती मध्ये मध्ये पडण्याची, कशाला आली होती ही मधी? तेव्हा लगेच कबीर म्हणतो, हे बघा माया मामी, आता मी गुंजाबद्दल एक शब्दही ऐकून घेणार नाही, इथे गुंजाबद्दल कोणीही काही बोलायचं नाही. आता मधू मायावहिनीला म्हणते, अहो मायावहिनी, तुम्ही असं कसं बोलू शकता? गुंजाने तुमच्या मुलीचं सौभाग्य वाचवलंय, कबीरचा जीव वाचवलाय आज गुंजाने. तेव्हा आता मात्र कबीर गुंजावरती किती प्रेम करतो हे मृण्मयीला त्याच्या डोळ्यात दिसत असतं आणि आता तिच्यासमोर सर्व सत्य आलेलं असतं. त्यामुळे मित्रांनो पुढे काय होणार हे बघत राहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.